गुड मॉर्निंग मुलांना.
Good morning.
Game खेळण्यास तयार आहे सगळे? शाबास, व्हेरी गुड. आता आपण 1, 2, 3, 10 पर्यंत अंक काढलेले आहेत. आता एक एक अंकावर एक एक जणाला एक अंक सांगितलं, त्याच्यावर काय करायचं? जम्पिंग करायची. समजलं? हां, रेडी. विठ्ठल, 4 वर जंप कर. 4 कुठे बघ. 4 बरोबर आहे का रे? नाही नाही, राहिला राहिला बरोबर उभा. हा, आता बरोबर आहे. क्लॅप करा. छान, व्हेरी गुड. समर्थ, 6 कुठे बघ.
उभा राहायचं.
शाबास, व्हेरी गुड, छान. क्लॅप करा जा. शिवराज, 5 कुठे आहे बघ. 5, शिवराज 5 वर जंप कर. इथं येऊन उभा राहून बघायचं. हा बघ, 5 कुठे शोधायचं तिथं. हा, क्लॅप करा राधिकासाठी. शिवराजचं चुकलं. हा, चल शिवराज जागेवर. हा, शिवराजने आता दुसरा अंक ते 3 कुठे आहे दाखव. मलाच विचार 3 होय. नाही, त्यालाच शोधून दे बघ.
दोनदा आता एकदा.
शिवराज 3 कुठे आहे बघ. चुकला शिवराज. हा, कोण कोण दाखवतोय? चल हा, प्रणिती दाखव. शाबास, छान. सई 2 कुठे आहे ग बाई? शाबास, व्हेरी गुड. सईसाठी क्लॅप करा. मयुरी 3 कुठे आहे दाखव. 3 3 3 शोधायचं, बघायचं इकडं तिकडं. 3 कुठे आहे दाखव. कुठे आहे? जंप कर त्याच्यावर. कुठे आहे 3? शाबास, छान. हळूच दाखवलं कुणीतरी.
बघ की दोन्ही पोरी हुशार आहेत नाही का?
आर्या, स्टँडिंग लाईन कुठे दाखव ग बाई. 1 स्टँडिंग लाईन कुठे बघ बरं, दाखव. त्याच्यावर उडी मारायची जा. कुठे आहे स्टँडिंग लाईन बघ बघ. अरे गौरी तू दाखवते. हा हे का अनन्याने दाखवली बघा. शाबास, अनन्यासाठी क्लॅप करा. छान. प्रणिती 10 कुठे दाखव. शाबास, छान. राधिका 7 कुठे दाखव. दाखव 7.
इथं येऊन उभा राहून बघायचं असं, इकडून दिसतात अंक. हां, बघा आता 7 कुठं दिसतंय ते. हां, बरोबर आहे. क्लॅप करा छान. बस बस. हां, खुशी, 9 कुठे दाखव. शाबास वे, खुशीसाठी क्लॅप करा छान. अनन्या, 2 कुठे आहे दाखव. अनन्या, 2 2 2 कुठे आहे बघ. बघायचं, लगेच उडी मारायची नाही.
थांबा, मी मॅडम दाखवते. मॅडम, मी दाखवते.
हा, दाखव. हा, शाबास, बरोबर मारली अनन्याने उडी. क्लॅप करा अनन्यासाठी छान, व्हेरी गुड.